नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी आले आहे आमच्या शेतामध्ये आणि इथे येऊन पाहते तर काय आश्चर्यचकित अशी गोष्ट, Breaking News आहे आजची. म्हणजे मी तर पहिल्यांदा पाहिली आहे अशी न्यूज किंवा अशी गो- गोष्ट. तुम्ही पाहिली आहे की नाही सांगा मला कमेंटमध्ये.
तर ती Breaking News तर तुम्हाला सांगते, पण आज खूप दिवसानंतर शेतामध्ये आले होते, मग चला म्हणलं थोडंसं काम करावं. गाईसाठी थोडंसं खायला इथे मी कापत आहे, ह्याला हत्ती घास बोलतात. तर हे सगळं दिसत आहे ना, हे सगळं आमचंच आहे. बाकीचं दोन चुलत्यांचं आहे आणि आमचं पण आहे. तर हे स दिसत आहे हे टोमॅटोची झाडं आहेत आणि हा छान असा नारळ आणि ही मका आहे.
तर आज मी माझ्या शेतामध्ये आले आहे. शेतामध्ये भरपूर अशी झाडं वगैरे आहेत. तर हे बघा, हे सगळे भेंडीचे झाडं आहेत. तर हे बघा भेंडी, म्हणजे केवढंसं झाड आहे, एक एक एवढं झाड आहे आणि याला भेंडी आली आहे चक्क. आणि किती मोठी ती भेंडी झाली आहे तुम्ही पाहू शकता. म्हणजे आहे की नाही, ही ब्रेकिंग न्यूजच आहे आजची. म्हणजे असं पण होऊ शकतं, म्हणजे बघा ना किती भगवंताची लीला अफाट आहे. असं पण होऊ शकतं या जगामध्ये. खूप जास्त म्हणजे आश्चर्यचकित वाटत आहे मला तर. खूप Breaking News आहे आजची मला तर वाटते अशी. बघा इथे किती छान अशा भेंड्या, म्हणजे हे किती मोठी मोठी झाडं आहेत, तरी पण यांना एक कुठेतरी अशी भेंडी आली आणि किती छोटी आहे ती. फुलं वगैरे आले आहेत बऱ्यापैकी, पण हे खूपच आश्चर्यचकित असं वाटत आहे. बघा केवढीच झाड आहे ते, एवढी एवढीशी झाडं आहेत बघा, आणि त्याला भेंडी आली आहे. खूप म्हणजे मला तर विशेष वाटत आहे. बघा किती छोट्या छोट्या अशा भेंड्या आल्या. हे बघा फक्त फुलं आले ते एवढे एवढे एवढेसे असून, एवढे मोठे असून, आणि ते एवढी एवढीशी असून त्याला भेंडी आली आहे. म्हणजे नवलच ना. इथे वांगे आहेत, हे पूर्ण वाफा वांग्याचा आहे. आणि बघा भेंडीला छान अशी सगळे भेंडीला फुलं आलेत. हा वांग्याचा वाफा, ह्या भेंडीचा वाफा, कोथिंबीर आहे बऱ्यापैकी, आणि ही सगळी भात शेती आहे,
ही वांगी.
सगळी भात शेती आहे.
आता बाबा बापू तिथे.
नवे रंग है.